हाय, हॅलो, नमस्कार. मी शीतल आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सूर्यास्तानंतर चुकूनही कोणती कामे करू नये याची संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात आणि वास्तुशास्त्रात अशी अनेक कामे आहे जी वेळेशी जोडून पाहिली जातात. उदाहरणार्थ, काही काम सूर्यास्तानंतर आणि काही काम सूर्यास्तापूर्वी करण्याचा सल्ला दिला जातो. तर याची आज तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नखे आणि केस कापणे. सूर्यास्तानंतर नखे आणि केस कापू नये. एवढेच नाही तर दाढी करणे देखील टाळावे. असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा राहते. असे केल्याने घरातील कर्ज वाढते. त्यामुळे नखे आणि केस कापू नये. झाडांना स्पर्श करणे किंवा पाणी देणे. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर कधीही झाडांना स्पर्श करू नये किंवा त्यांची पाने तोडू नये. रात्रीच्या वेळी त्यांना पाणीही देऊ नये. असा समज आहे की सूर्यास्तानंतर झाडे देखील झोपतात. कपडे धुणे आणि वाळवणे. सूर्यास्तानंतर कपडे धुवू नये. एवढंच नाही तर संध्याकाळनंतर कपडे सुकवणे देखील चुकीचे मानले जाते. असे केल्याने आकाशातील सर्व नकारात्मक ऊर्जा कपड्यांमध्ये प्रवेश करते आणि ते कपडे परिधान करताना आपल्याला आजारी पडण्याची शक्यता असते. अन्न उघडे ठेवणे. सूर्यास्तानंतर अन्न किंवा पाणी उघडे ठेवू नये. ते नेहमी झाकून ठेवावे. जर त्यावर झाकलेले नाही तर नकारात्मक ऊर्जा त्यात शोषली जाते, ज्यामुळे तुम्ही ते खाल्ल्यास आजारी पडू शकता. सूर्यास्तानंतर अंतिम संस्कार करणे. सूर्यास्तानंतर अंत्यसंस्कार करू नये असे पुराणात सांगितले आहे. असे केल्याने मृत्यू पावलेल्या व्यक्तीला परलोकात दुःख भोगावे लागते आणि पुढील जन्मात तो अपंग जन्माला येऊ शकतो. दही किंवा भात खाणे. सूर्यास्तानंतर दह्याचे सेवन करणे टाळावे. पुराणात निषिद्ध मानले गेले आहे. दही दान करणे. दही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्र हा धन आणि वैभवाचा प्रदाता मानला जातो. अशा वेळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा सूर्यास्तानंतर दही दान केल्याने सुख समृद्धी दूर होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.